ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगसाठी एक मोठी भली अपॉर्च्युनिटी आली आहे की नाही? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण निफ्टीचे थोडेसे डिमांड झोन्स अनालाइज करून कुठले ते दोन महत्वाचे झोन्स आहेत ते आपण अनालाइज करण्याचा प्रयत्न करूया व्हिडिओमध्ये. ऑलराईट, व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचण्यास माझी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp नंबरवर पाठवा. एक 24 तास वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. सो पहिले तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करून जॉईन करून शिकून घ्या शेअर मार्केट टोटली फ्रीमध्ये. ओके, सो आपण निफ्टीच्या चार्टमध्ये जाऊया आणि दोन महत्वाचे डिमांड झोनची मी सध्या अभ्यास केलेला आहे. तो अभ्यास कुठल्या लेवलला आहे ते आपण जरा बघून घेऊया आणि मार्केट ट्रेडिंगसाठी रेडी आहे की इन्व्हेस्टिंगसाठी रेडी आहे हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. ओके, आणि अजून एक इंटरेस्टिंग आर्टिकल आलेलं आहे की मार्केट कंटिन्युअसली 5 महिने पडत आहे. ही one of the longest streak आहे. Okay, one of the longest streak आहे मार्केटच्या लॉसेसची. पाच जर मागच्या आपण 6 गोष्टी जर आपण 6 वेळेचे लॉसेस जर बघायला गेलो तर ओके, पण हे पण डेटा आपण व्हिडिओच्या लास्ट अनालाइज करूया. पण महत्वाचं पहिले तर चार्ट्सला बघूया की काय चालू आहे चार्ट्सवरती. ओके, सो यासाठी आपण निफ्टीचं जर आपण चार्ट जर डेली चार्ट जर बघायला गेलो मित्रांनो, डेली चार्ट जर बघायला गेलो, आता जो करंट जो डिमांड झोन जो आहे मार्केटमधला, जो करंट डिमांड झोन जो मार्केटमध्ये आहे हा राईट बघ प्रिव्हियस टॉप जे आहेत हे प्रिव्हियस टॉप्सला आपण जर आपण हे करूया, एक्सेप्ट करूया आणि इकडनं इथपर्यंत हा जो झोन आहे बॉटम जो आहे इकडचे प्रिव्हियस बॉटम जे दिसतात हा एक प्रिव्हियस बॉटम दिसतोय, इकडे सपोर्ट दिसतोय, इकडे सपोर्ट दिसतोय, बरेचदा घेतलेलं मार्केट. सो समवेअर ऑलरेडी आपण मार्केट एक ट्रेडिंगच्या झोनमध्ये आहोत. ऑलरेडी आपलं मार्केट ट्रेडिंगच्या झोनमध्ये म्हणजे 22,500 ते 22,300. आता हे हा वरचा झोन जर काढून टाकूया, पण 22,500 ते 22,300 प्रिव्हियसचे जर आपण सपोर्ट जर बघ, इकडचा हा टॉप, हा टॉप, इकडचा हा जो रिव्हर्सल होता, ओके, सेम इकडे पण बघायला गेलो, इकडे हा बाउन्स बॅक आलेला होता मार्केटमध्ये, इकडे हा बाउन्स बॅक आलेला होता. सो हा जो झोन आहे ना हा बराच एक डिफेन्सिव्ह झोन निर्माण झालेला आहे, जो करंटली आपण मार्केट ह्या झोनमध्ये डिमांड झोनमध्ये एंटर केलेला आहे. ओके, टेक्निकल अनालिसिस अभ्यास आपल्याला हे शिकवतो की जेव्हा पण प्रिव्हियस रेजिस्टन्स किंवा प्रिव्हियस सपोर्ट जे असतात जेव्हा एकाच झोनमध्ये येतात तो व्हेरी लाईकली तो झोन एक मस्तपैकी छान एक बाईंग झोन बनतो. पण ह्या झोनमध्ये आल्यावरती लगेच मार्केट रिव्हर्सल होईल याची गॅरंटी नसते, कारण परत तो मार्केट पण परत ह्या झोनमध्ये कन्सॉलिडेट पण एखाद्या वेळेस करू शकतं. ओके, त्याच्यावरती आपल्याला बघायला लागेल की मार्केट किती दिवस या झोनमध्ये लटकून राहते. पण ऑफकोर्स ट्रेडिंगच्या हिशोबाने हा पहिला माझा झोन असणार आहे जिकडे मी माझी majority of the trading positions मी लावायला सुरू करणार आहे. ओके, माझा तर एनिवेज पोर्टफोलिओ तर ऑलमोस्ट इन्व्हेस्टेड आहे फुल्ली, फक्त डेली पतपेढी आणि माझा बायकोचा डिव्हिडंड पोर्टफोलिओ आहे ज्यामध्ये मी रेग्युलरली पैसा टाकतोय. तो मी ह्या झोनमध्ये आता परत अजून रेग्युलरली थोडीशी त्याची डेली सिप जी आहे ती वाढून मेजॉरिटी पैसा मी ह्या झोनमध्ये टाकायला मी सुरू करणार आहे. आता हा झाला फर्स्ट झोन, तो करंट राईट नाव जे मार्केट जिकडे बसलेलं आहे. आता सेकंड झोन जर आपण काढायला गेलो तर इन this केस इंटरेस्टिंगचा परत सेम अनालिसिसने करायला गेलो, हे प्रिव्हियस जे बॉटम दिसत आहे, हा बॉटम, हा बॉटम, हा बॉटम, तर इकडे आपण जर एक बॉक्स जर काढला, ओके, हा जवळजवळ 21,700च्या घरात येतोय. हा बॉक्स जर मी वरच्या बाजूला थोडासा नेला इकडे इथपर्यंत तर 21,900 येतोय. सो 21,900 ते 21,700 ही एक रेंज निघून येते जिकडे परत बरेचसे लोक मोठे मोठे FI म्हणा किंवा मोठे मोठे DI म्हणा या झोन्स मध्ये येऊन बाय करायचा ते प्रयत्न करणार. तो आहे ट्रेडिंग झोन नंबर 2. मी आहे ना ट्रेडिंग झोन स्पेसिफिकली म्हणतोय, मी आहे ना इन्व्हेस्टमेंट झोन्स म्हणत नाही, लक्षात ठेवा, मी ना ट्रेडिंग झोन म्हणतोय. हे का हे पण मी तुम्हाला सांगतो. पण ऍज ऑफ नाव मला जर मार्केटमध्ये जर माझी पोझिशन जर मला क्रिएट करायचे असतील, ऍडिशनल मोठ्या अमाऊंट ऑफ मध्ये सिप मला वाढवायची असेल किंवा माझी सिप अमाऊंट जर वाढवायची असेल तर ट्रेडिंग झोन 1 जो करंटली आपण मार्केटमध्ये आहे, त्याच्यानंतर सरळ जेव्हा मार्केट 21,900च्या घरात येईल तेव्हा ट्रेडिंग झोन 2 इथे मी शॉपिंग माझी सुरू करणार. ओके, मार्केटला व्हेरी लाईकली इकडे मेजर डिमांड झोन्स ऑब्झर्व आपल्याला करता येतात, जिकडे वाटतंय की एखाद्या दिवस मार्केट या झोनमध्ये आल्यावरती दिशा पॉझिटिव्हली वरच्या बाजूने जाण्याचा आपण विचार करू शकतो. ओके, आता हे झालं आपले डेली चार्ट जे नॉर्मली आपले ट्रेडर्स बघतात. पण जर मोठा चार्ट जर बघितला आपण, डेली चार्ट जर मंथली चार्ट जर बघितला, मंथली चार्ट वरती धोक्याची घंटा दिसत आहे. फेब्रुवारी महिन्याचे ट्रेडिंग सेशन बंद व्हायला 28, 29, ओके, आज 26 हॉली शून्य सुट्टी आहे मार्केटला, पण 27 आणि 28 हे दोनच दिवस राहिलेले आहेत. आणि जर 2 दिवसामध्ये मार्केट जर या चॅनल पट्टीच्या बाहेरच क्लोज झालं, ही जी चॅनल पट्टी आहे आपली, या चॅनल पट्टीच्या जर बाहेरच क्लोज झालं, जसं इकडे दिसतंय जर असं डुंकवते आणि खालच्या बाजूला बाहेर पडायचा प्रयत्न करतोय, बघा इथे नीटपणे दाखवतो तुम्हाला. सो इकडे दिसतंय की मार्केट जर 22,500च्या राऊंड अबाउट किंवा इकडे जर निगेटिव्हली जर क्लोजिंग यांनी सुरू केली तर ऑफकोर्स इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने ही खरंच धोक्याची घंटा आहे. कारण कोविड नंतर पहिल्यांदा मार्केट चॅनल ब्रेकडाऊन दाखवत आहे आणि चॅनल ब्रेकडाऊन असेल तर ऑफकोर्स लॉंग टर्म मध्ये आपण म्हणू शकतो मार्केटची दिशा अजून डाऊन साईडला जाऊ शकते.
पण ऑफकोर्स ह्याचा अर्थ काय की इन्व्हेस्टिंग थांबवायची का? नाही. ह्याचा अर्थ हेच आहे की टेक्निकली मार्केट सांगतंय की मी जरा अजून लॉंगर टर्म मध्ये मी डाऊन साईडला जायला रेडी आहे. पण टेक्निकली मार्केट आपल्याला हे पण सांगताय की एक्स्ट्रीम शॉर्ट टर्म मध्ये मला जर 10 ते 20% ट्रेड जर मला घ्यायचे असतील किंवा राऊंड अबाउट त्या रेंजमध्ये, तर माझं मार्केट 21 म्हणजे करंट लेवल ते 21,900च्या लेवलमध्ये शॉपिंग एरिया आहे, जिकडे मी शॉपिंग करून मार्केट एक 10%चं रिव्हर्सल जाऊन प्रिव्हियस जो हाय आहे त्याला टेस्टिंगच्या हिशोबाने पण वरच्या बाजूला जाऊन टाकू शकतो. सो ह्या दोन्ही पॉसिबिलिटीज आहे. सो आपल्याला डिसाईड करायचं आहे, ट्रेडिंग करायची असेल तर yes, one of the perfect entry points किंवा डिमांड झोन्स मध्ये मार्केट आलेलं आहे. इन्व्हेस्टिंग करायचं असेल तर इन्व्हेस्टिंग थोडी थोडी करत राहणार मी, पण मेजर अमाऊंट आहे ती मी लावणार नाही, कारण मार्केट हे तुटत आहे लार्जर टाइम फ्रेम वरती, मंथली टाइम फ्रेम वरती. आणि मार्केटची दिशा जर ही क्लोजिंग 28 फेब्रुवारी, लक्षात ठेवा मी तारीख सांगतोय, 28 फेब्रुवारीला जर मार्केटमध्ये जर ही क्लोजिंग आली तर मार्केट लॉंग टर्म इन्व्हेस्टर्स म्हणजे जे पण मोठे लोक जे मंथली चार्ट बघतात ते म्हणणार अरे यार याच्यावर तर चार्ट स्टॉक मार्केट तुटलेलं आहे आणि इकडनं मे बी एखाद्या वेळेस सेलिंग ॲग्रिवेट होऊ शकते in the month of March also. Okay, so आता बघूया काय होतं काय, फेब्रुवारीचा महिना जर संपून ते बघूया चार्ट कसा बनवतो त्याच्यावरती आपण बघूया. पण ट्रेडिंगच्या हिशोबाने तर मला तर वाटतं की चांगल्या क्वालिटीच्या कंपनीजमध्ये, चांगल्या सेक्टर्समध्ये जर आपण पैसा लावला तर एक मार्केटमध्ये हे रिव्हर्सल येऊन जे प्रिव्हियस परत हे इकडे ऍटलीस्ट टेस्टिंगसाठी वरच्या बाजूला जाऊ शकतो. कारण हा जर एक मी अजून एक चॅनल पट्टी जर इन this केस काढली इथे, ओके, ही एक आपली सिम्पल चॅनल पट्टी काढतो पटकन, काय निघत नाही, आपण ट्रेंड लाईन काढूया चला. सो ट्रेंड लाईन, ओके, जर मी अशी ट्रेंड लाईन जर याच्यावरनं काढली, ह्याला जरा खाली करतो, ओके, ट्रेंड लाईन जर मी अशी काढली तर in this case at least या प्रिव्हियस ट्रेंड लाईनच्या टचला तरी एकदा मार्केट जाऊन वरती बाउन्स मारेल आणि हे जवळजवळ हा बाउन्स 600-700 पॉईंटचा असेल आणि very likely in this case upside move जी आहे त्याच्यामध्ये परत स्मॉल कॅप मिड कॅप तुफान तेजी दाखवतील, कारण निफ्टी पळेल थोडंसं 3 ते 4%, पण हे स्मॉल कॅप मिड कॅप 10 ते 15% पण मोमेंटम देऊ शकते. सो त्यामुळे ट्रेडिंगसाठी परफेक्ट मार्केटचा सेटअप झालेला आहे, पण इन्व्हेस्टिंगसाठी धोकादायक सेटअप झालेला आहे, हेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्फर्म करू शकतो. पण 28 फेब्रुवारी मार्केट संपल्यावरती एक महत्वाचा व्हिडिओ परत आपण इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने आणायचा मी प्रयत्न करेन, जिकडे आपण परत अनालाइज करूया की मंथली चार्टवरती ती निगेटिव्ह क्लोजिंग आलेली आहे का, कोविड नंतरची पहिली भयानक क्लोजिंग येणार आहे जर आली, जर या 25,500 22,500च्या लेवलला मार्केटचं क्लोजिंग समवेअर आली तर. मित्रांनो तुमचं काय मत आहे डेफिनेटली कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका, हेही वाचायला मला आवडेल. काही प्रश्न असतील तेही कमेंट सेक्शन मध्ये टाका, त्याच्यावरती व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेनच फॉर शुअर. मी आहे महेश पाटील, आता परत एकदा वेबिनार डेफिनेटली करून जॉईन करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.